हाय, हॅलो, नमस्कार. साक्षीची दुनिया या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर गणपतीला खरं तर सुट्टी नव्हती, 2च दिवसांची सुट्टी होती आणि तिकीट पण बुक झालेलं नव्हतं, काहीच नव्हतं. पण अचानक मला सुट्टी मिळाली आहे, म्हणजे आज, उद्या, परवा 6, 7, 8 अशी 3 दिवस सुट्टी आहे. आणि मी रात्री निघाले मग मुंबईवरून गणपतीसाठी. आणि आई पप्पांना माहीत नाहीये, मी त्यांना सरप्राईज देतेय आणि मलाच खूप मज्जा वाटते. म्हणजे मी पोहोचले आता, ऑलमोस्ट पोहोचले, एक 2-5 मिनिटांचं अंतर राहिलंय घरापर्यंत पोहोचण्यासाठी. आणि आता जातीये आणि त्यांना सरप्राईज देणार आहे. गाईज, बघूया त्यांच्या रिॲक्शन. <laughs> मला बघून त्यांना खूप जास्त मज्जा आली होती आणि पप्पांना पण सरप्राईज मिळालं.
आता काहीच नाही उरलेलं आहे, बहुतेक सगळं दिलेलं आहे.
त्यांना माहितीच नव्हतं मी आली आहे.
चिअर्स.
ते नाही खायला काय दिस.
खायला? ओके ओके, अच्छा.
आता बाप्पा येणार म्हटल्यानंतर अळूची भाजी तर लागणारच, अळूचं फतफत आपण ज्याला म्हणतो.
हा.
तर दुसऱ्या दिवशी बाप्पा येणार होते म्हणून आई सगळी तयारी करत होती. आमच्या इथे खाली खूप गवत वाढलेलं असतं आणि छान अशी अळूची पानं तिथं मिळतात. आईने तिथूनच काढून आणली. आणि अळू करायचं म्हटल्यानंतर म्हणजे बाप रे, मंत्र म्हणण्या इतकं कठीण आहे ते, कारण अळू खाजेर असतं, अळूला खूप खाज असते, त्यामुळे ते व्यवस्थित क्लीन करावं लागतं. आई, तू हे काय करतेयस?
अळू सोलते.
उद्यासाठी?
हो.
पातळ अळू
नाही, अळूचे फतफते.
खाज येते म्हणून आमच्या आईने हाताला पिशव्या लावल्या.
होय ग बाई.
अळूचे देठ वगैरे क्लीन झाले, सगळी सालं वगैरे काढून झाली देठांची, की सरळ अळूच्या पानांमध्ये देठ घ्यायचे आणि चिरू लागायचं अळू. जितकं बारीक अळू चिरता येईल तेवढं चिरायचं. आणि गाईज प्लीज हाताला कॅरी बॅग्स, पॉलिथिन बॅग जे काही तुमच्याकडे असेल ते लावा, कारण खूप खाज येते आणि ती खाज ना जाता जात नाही अजिबात. पाहताय ना हे केवढं डिफिकल्ट आहे. आई इतकं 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 म्हणजे पीठ मळल्यासारखं ते मळत होती, कारण खूप खाज असते आणि ती जाण्यासाठी म्हणून हे करावंच लागतं तुम्हाला, काही पर्यायच नाहीये. अळू छान चुरून धुवून झालं की एकीकडे जिरं, धणे आणि मिरची वाटून घ्यायची. कढईत तेल गरम करायचं, तेलामध्ये तीळ टाकायचे आणि तिळावर आपण जे वाटण केलेलं आहे धणे, जिरं आणि मिरचीचं ते टाकायचं.
हात तिकडे घे.
आता त्यामध्ये अळू टाकायचं, मेथी टाकायची. माझी आई मेथीसुद्धा टाकते. आणि फार काही करायचं नाही, ढवळत वगैरे बसायचं नाही. सरळ झाकण टाकून एक 5 ते 7 मिनिटं ठेवून द्यायचं तसंच. आपण टाकताना केवढं अळू आणि मेथी दिसत होती ना, पण बघा कोमून केवढं झालंय ते. आता आपण वळूया पुढच्या प्रोसेसकडे. <laughs> हे अळू गॅसवरून काढल्यानंतर सरळ कुकरमध्ये डब्यात लावायचं. आपण हे सगळं का करतोय माहितीये का? कारण अळूला खूप खाज असते आणि आपण ते जास्त प्रोसेस न करता जर खाल्लं तर तोंडसुद्धा आपलं खाजेरं होईल. म्हणून अळूला कधीही 2 वेळा फोडणी द्यायची असते. 5-6 शिट्ट्यांमध्ये अळू छान शिजतं. तुम्हाला जास्त करायचे असतील तर तुम्ही जास्तही करू शकता. कुकरची वाफ निघून गेल्यानंतर हे अळू काढायचं आणि रवीने घाटायचं. आमच्या क्षितूचं हे आवडतं प्रकरण आहे. तिला ताक घुसळायला, म्हणजे रवीने जे काही करता येतं ना ते सगळं तिला फार आवडतं. आता अळूला फायनल फोडणी द्यायची. आईला म्हणलं मगाशी तेल टाकलं होतंस तर आत्ता आपण तुपाची फोडणी देऊया, म्हणजे एक तुपाचा फ्लेवर सुद्धा छान येईल. तूप छान गरम करायचं.
तापलंय.
तूप गरम झालं की तुपावर मोहरी टाकायची, खूप सारा कढीपत्ता टाकायचा.
सगळ्या बाजूला
आणि हा कढीपत्ता ना मी आमच्या सेटवरून आणलाय.
हा कढीपत्ता मी आमच्या
आमच्या सेटवर कढीपत्त्याचं मोठं झाड आहे, तर मी तिथून चिपळूणला घेऊन गेले होते कढीपत्ता.
वरून आणलाय. हा आई, तू सांगणार होतीस आपण डबल फोडणी का देतो ते.
अळूची खाज आहे. पहिल्या फोडणीला टाकलं ना की मग ते शिजतं चांगलं.
हा.
पहिल्या फोडणीला टाकलं की त्याची खाज पण निघून जाते आणि मग तेव्हा थोडंसं टाकायचं असतं तेल आणि तीळ वगैरे.
हा.
आणि आत्ता प्रॉपर फोडणी आत्ता खरी द्यायची असते शिजल्यानंतर.
तू सांग, मी तुझा हाच व्हॉइस ठेवणार आहे.
हा चिंचेचा कोळ आहे ना, हा घ्यायचा असा, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ते पाणी ह्याच्यात ओतायचं, अळूमध्ये ओतायचं.
हा. मग त्यानं काय होतं?
खाज असते ना अळूला, मग चिंचेचा कोळ एवढं चांगलं गूळ टाकला ना की मग ती खाज पण जाते आणि टेस्ट पण चांगली येते.
हा.
आपण सेकंड टाइम अळूला फोडणी दिली, तुपावर मोहरी कढीपत्ता टाकला, त्यामध्ये अळू घातलं आणि आता हा चिंचेचा कोळ घालतोय आपण. आणि गूळ सुद्धा आईनं सांगितल्याप्रमाणे ह्याची खास सगळी निघून जाते, म्हणून खूप सारा चिंचेचा कोळ आणि गूळ घालायचा असतो. काही लोक गूळ घालत नाहीत, त्यांना गूळ आवडत नाही, पण मला मात्र प्रत्येक पदार्थात गूळ असला तरी चालतो. म्हणजे मुगाच्या भाजीत गूळ, मटकीच्या भाजीत गूळ, मटर पनीरमध्ये गूळ थोडासा मला खरंच आवडतं, थोडासा स्वीटनेस. आणि उकडलेल्या शेंगदाण्यांशिवाय अळूचं फतफतं पूर्ण होत नाही. त्यानंतर आपल्याला जेवढं चवीला मीठ लागतं ते कमी जास्त प्रमाणात घालायचं.
थांब थांब थांब.
आणि माझी आई मक्याचे दाणे सुद्धा घालते, मक्याचे दाणे आणि चण्याची डाळ.
आमच्याकडे असं सागर संगीत असतं बाबा सगळं, काही विचारू नका. आणि हो, थोडंसं बेसन पीठ घ्यायचं, पाण्यामध्ये त्याच्या गुठळ्या फोडायच्या आणि ते सुद्धा घालायचं.
तुमच्याकडे टाकतात का बेसन? आमच्याकडे घालतात.
हे बेसन आहे भिजवलेलं, तर ह्याला उकळी आल्यानंतर ते घालायचं, आधी नाही घालायचं. चांगली उकळी येऊ द्यायची.
आहा, अळू तयार होत असताना मला कधी एकदा खाते असं झालं होतं. But patience is the key, कारण नैवेद्य दाखवल्याशिवाय काहीही खाऊ शकत नाही. आणि मग हे कमालीचं टेम्पटिंग अळू तयार झालं यार, खूपच मज्जा आली. मी आईला तेच म्हणत होते, आता मी मुंबईला गेले ना की करेन पुन्हा एकदा. आई म्हणाली की बाप रे, केवढे कष्ट लागतात माहिती आहे का तुला. मी म्हणलं मी कष्ट घ्यायला तयार आहे, पण मी करणार म्हणजे करणार. ती म्हणाली ओके. गाईज, माझ्या आईची ही अळूची म्हणजेच अळूच्या फतफत्याची रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल आणि कमाल टेस्टी लागते. आणि मग आम्ही छान रेडी होऊन काकांकडे गेलो. काकांकडे आमचा बाप्पा असतो, सो आम्ही सगळे जमतो तिथे. आणि तुम्हाला माहिती आहे का, आईने क्षितूला सरप्राईज दिलं, म्हणजे मोबाईल.
अरे दाबू नको एवढं.
Earbud, charger with cover.
Kshitu खूपच खुश होती. आणि वर्षभराने मी माझ्या फॅमिलीला सगळ्यांना भेटले. काका, काकी, दादा, वहिनी, भाची, माझी आजी, आम्ही सगळे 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 वर्षभरानंतर भेटत होतो. खूपच मज्जा आली यार, खूप. आमची फॅमिली खूप मोठी आहे, पण आता सगळे वेगवेगळ्या ठिकाणी असतात, त्यामुळे खूप मिसिंग होतं. आरती केली बाप्पाची, खूपच मजा आली. मला नेहमी असं वाटतं की आपली फॅमिली आपली स्ट्रेंथ असते आणि मी माझ्या फॅमिलीला इतकं मिस करते, कारण मी एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये राहिलेली आहे. आमची 30-35 जणांची फॅमिली आहे. कामानिमित्त आता सगळे वेगवेगळ्या ठिकाणी असतात, पण आम्ही जेव्हा भेटतो तेव्हा खूप दंगा करतो, गप्पा मारतो, मस्ती करतो. तुम्ही सुद्धा तुमची मज्जा मस्ती माझ्याबरोबर नक्की शेअर करा. गाईज thank you, हा व्लॉग तुम्ही पूर्ण पाहिलात. असंच प्रेम करत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया.